अमरावती महानगरपालिकेच्या शहर बस सेवा जुन्या नवसारी थांबावरून पुढे छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत सुरू करण्यात आली आहे. चौकातून वाढती वर्दळ लक्षात घेता नवसारीपर्यंतची शहर बस सेवा आता संभाजीराजे चौकापर्यंत विस्तारित करण्यात आली आहे. अशात रविवारी अठरा ऑगस्टला येथील शहर बस थांबा सेवेचा शुभारंभ आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण करून व फीत कापून शहर बस थांबा सेवेचा शुभारंभ करण्यात आला आहे. कधी काळी हॉटेल ढाबांचा चौक अशी ओळख असलेला नवसारी रिंग रोड चौक आज छत्रपती संभाजी महाराज चौक म्हणून नावारूपास आला आहे. या चौकातून वाढती वर्दळ लक्षात घेता नवसारीपर्यंतची शहर बस सेवा आता संभाजीराजे चौकापर्यंत विस्तारित करण्यात आली आहे. रविवारी अठरा ऑगस्टला येथील शहर बस थांबा या सेवेचा शुभारंभ अमरावतीचे आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते करण्यात आला. मनपाच्या शहर बस सेवेचा विस्तार करण्यात आला आहे. यातून विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच कामगार व नोकरदार वर्गाला सुविधा मिळाली असून त्यांच्या दैनंदिन जीवनात गतिमानता आली असल्याचे मनोगत आमदार खोडके यांनी केलेत. या दरम्यान आमदार सुलभा खोडके यांच्या समवेत स्थानिक प्रवाशांनी आमची परिवहन मनपा शहर बस यामध्ये प्रवास करून प्रवासाचा आनंद लुटला. यावेळी स्थानिक नागरिक व सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.